एक से एक बडकर, म्हणजे हा पण आज वेगळा प्रकार होता माऊली काळ्या मसाल्यातला. पोट भरून जाईल तुमचं पण मन भरणार नाही इतकं तुम्ही खाऊ शकता. हे बघा बुडबुडे, काय जबरदस्त दिसतंय, काय खुशबू येते, बापरे. ये चाप नाही चाप का बाप है. हे बघा किती किती इझिली निघतंय, हाडकापासून मांस इतकं इझिली निघतंय, म्हणजे किती मस्त शिजलं असेल. तोंडात टाकल्याबरोबर तुम्हाला त्याची टेस्ट जाणवल. पोट भरले पण मन भरलं नाही. <laughs> नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओचे स्पॉन्सर्स आहेत माऊली काळा मसाला. हा मसाला पूर्णपणे नॅचरली बनवला जातो, विदाऊट कलर अँड केमिकल. हा मसाला डंका मशीनवर बनवला जातो आणि यातले सर्व मसाले चुलीवर भाजले जातात. हा मसाला पूर्णपणे हँडमेड आहे. या मसाल्यामध्ये बावीस प्रकारचे मसाले आहेत, जसे इलायची, भेंडी इलायची, जिरे, शहाजिरे, लवंग, मिरी, जावित्री, कर्णफूल, दगडफूल, खोबरं व बरंच काही. ऑर्डर करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी तुम्ही ह्या नंबरवर कॉल करू शकताय किंवा तुम्ही त्यांची वेबसाईट सुद्धा व्हिजिट करू शकताय. त्यांची वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि पिन केलेल्या कमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला त्यांची वेबसाईट मिळून जाईल. आणि हा मसाला वापरून आज आपण तीन भन्नाट रेसिपी सुद्धा बनवणार आहोत. तर चला वळूया आता व्हिडिओकडे. मित्रांनो, गेली आठ दहा दिवस झालेत आम्ही फिशिंगचा बराच प्रयत्न केला आणि भरपूर वेळ, भरपूर पैसा, सगळं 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 घालून बसलो, पण फिशिंग काही झाली नाही. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे हा इतका उशिरा येतो. आणि एक फारच महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रजनी व्हिडिओ का नाही टाकत आहे? खूप म्हणजे मला इंस्टाग्रामवर पण आणि आपले यूट्यूबच्या कमेंट्समध्ये पण किती लोकांनी विचारलं आहे रजनी व्हिडिओज का नाही टाकत. ॲक्च्युली पहिले तर मला पण माहिती नव्हतं, कारण की जोपर्यंत ती इकडे पुण्यामध्ये होते तोपर्यंत आपण तिचं शूट वगैरे एडिट वगैरे करून देत होतो. पण आता ती कोकणामध्ये गेले, कोकणामध्ये जाणं आपल्यासाठी पॉसिबल नव्हतं. तर त्यामुळे आपण काय केलं होतं की तिला आपले काही सबस्क्रायबर आणि मी आम्ही मिळून एक मोबाईल घेऊन दिला होता तिला, म्हणजे ती कोकणामध्ये जाऊन शूट वगैरे करेल आणि मग आपण तिच्याकडनं डाटा कलेक्ट केला असता आणि तो व्हिडिओ एडिट केला असता. पण झालं काय की तिकडे भरपूर जोरात पाऊस होता आणि तिकडे त्या गावांमध्ये काय करतात की डायरेक्ट जे वायर जातात ना, म्हणजे इलेक्ट्रिक इलेक्ट्रिसिटीचे जे वायर असतात, तर तिकडे ते डायरेक्ट आकडी टाकून वीज घेतात आणि त्याला ट्रिप वगैरे नसतो. तर तिने काय केलं होतं की त्या दिवशी खूप विजा कडकडत होत्या आणि पाऊस जोरात होता, तर मोबाईल चार्जिंगला लावून ठेवला होता तो तसाच रात्रभर, आणि तो मोबाईल गरम झाला, जळाला, असं काहीतरी झालं, म्हणजे मला कळालं तिकडनं. तर तो मोबाईल जो आहे ना तो आता रिपेअर पण होत नाहीये आणि रजनीशी कम्युनिकेशन पण तुटलंय. तर त्यामुळे आता रजनीला आणखीन एक मोबाईल घेऊन द्यायचं चाललंय आणि त्यासाठीच ही हा जो आजचा व्हिडिओ जो आहे हा बनवायचा मी प्रयत्न करत होतो, कारण की आपल्याला ह्या व्हिडिओसाठी माऊली मसाल्यांची स्पॉन्सरशिप मिळाली, जाहिरात मिळाली आहे आणि या जाहिरातीतून जे पैसे मिळणार आहेत ते ते पैसे आणि सेम जाहिरात मी रजनीच्या चॅनलसाठी पण मागून घेतली आहे. म्हणजे तिच्या चॅनलवर जी जाहिरात पडेल तिचे पण काही थोडेफार पैसे मिळतील, प्लस आपल्या चॅनलवर जी जाहिरात जाहिरात आज आपण करणार आहे तिचे काही थोडे पैसे मिळतील. प्लस तुमच्यापैकी जर कोणी काही थोडीफार हेल्प केली तर आपल्याला तिला एखादा नवीन मोबाईल किंवा एखादा नवीन गोप्रो घेऊन देता येईल आणि तिचे जे व्हिडिओज येते ती परत सुरू करू शकते. आणि कुकिंगवर जोर देऊया, हा व्हिडिओ कंप्लीट करूया. आणि तुमच्यापैकी जर कोणाला मदत करायची असेल तर प्लीज मला तुम्ही इंस्टाग्रामवर कॉन्टॅक्ट करा, डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्रामची लिंक आहे. फायनली कुकिंगला सुरुवात केली आपण आणि कुकिंगसाठी परत आज आपण आहे ना मटन आणलंय, पण मटणाच्या ना तीन आपण भन्नाट वेगवेगळ्या रेसिपीज बनवणार आहे. तर इकडे ना आपण तीन किलो मटन घेतलंय. तर इकडे बघा, हे चापचं मटन आहे, मस्तपैकी असं चाप्स कट करून घेतलेत. आणि मटणाला बोन पाहिजे तरच मटणाची टेस्ट येते, त्याशिवाय टेस्ट येत नाही. आणि हे चापचं मटन आहे, याचं आपण मस्तपैकी कालवण बनवणार आहे. याचं हे बघा, हे तुम्ही बोटी बघू शकता, लहान लहान असे तोडलेत आपण. याचं आपण आहे ना सुक्कं बनवणार आहे. हे अजून तोडून घेऊया, अजून थोडंसं जॉईंट वाटतंय, हे आणखीन थोडंसं बारीक करून घेऊया. आणि मेन हे बघा, हे हे जरा मोठे मोठे पीसेस घेतले, फक्त यालाच आज आपल्याला मॅरिनेट करायचंय, याला बार्बेक्यू करायचंय. त्यामुळे हे पीसेस जे ना असे मोठे घेतलेत आपण, असे मोठे मोठे पीसेस आहेत. हे हळद घेतली आपण, पेपर पावडर घेऊया, मिरची पावडर, धना पावडर घेऊया. माऊली गरम मसाला हा वापरणार आहे बार्बेक्यू मध्ये. आलं लसूण पेस्ट, लिंबू मस्तपैकी एक लिंबू पिळला आपण एक किलो मटणासाठी, मस्तपैकी मिक्स करून घेऊया. पण याचा जो सुगंध येतोय ना माऊली गरम मसाल्याचा, जबरदस्त येतोय. आणि बाकी ज्या दोन रेसिपीज आहेत त्यांना मॅरिनेशनची बिलकुल गरज नाहीये. मीठ विसरलो तो बरं झालं लक्षात आलं. वा, केवढे मोठे ठोकळे आहेत कोळशाचे. कोळसा पेटून देऊया, तोपर्यंत चूल रेडी करूया, बाकी सगळं काम करून घेऊया आपण. हे मस्त आहे गॅजेट हे. कांदा कट करून घेऊया आधी, म्हणजे भरपूर कांदा लागणार आहे. आता आपल्याला मटण उकळायला कांदा लागेल. जोपर्यंत कांदा कट होईल तोपर्यंत हे आपलं भांडं गरम होईल. कांदा भाजून घेऊया आधी, मग तेल सोडूया. पसरून घ्या म्हणजे व्यवस्थित भाजला जाईल तो. सारखा हलवत राहा म्हणजे काय होईल की कांदा जळणार नाही, खाली लागणार नाही कांदा. कोळसा पण आपला मस्तपैकी पेटलाय. कांदा बघा थोडासा हलका ब्राऊन झालाय, मस्तपैकी भाजतोय. तेल सोडूया आता याच्यामध्ये. तेल थोडं एक्स्ट्रा लागतं. हळद, धना पावडर, हे सगळं चापचं मटण आहे, हे मस्तपैकी सोडूया याच्यामध्ये. मस्तपैकी कांदा आणि हे ते सगळं एकत्र परतून घ्या. आता मीठ घालूया, मस्तपैकी मिक्स करून घेतलं आता मीठ वगैरे सगळं. झाकून ठेवूया, उकळून देऊया. आणि मस्तपैकी याच्या अंगाच्या पाण्यामध्ये पाण्यामध्येच हे शिजल मटण. तेल सोडूया. दरवेळेस आपण दही वगैरे घालतो, पण यावेळेस दही नाही. काय मस्त मसाला याला लागलाय. बराच वेळ झाला, तास झालाय साधारण. हे बघा कोळसा पण मस्तपैकी पेटलाय. वो जाळी मस्तपैकी गरम होऊन देऊया. मस्त उभे, बापरे मला ठेवता पण येत नाही, इतकं डेंजर आहे बाप. मोठे मोठे पीस आहे म्हणजे ते जाळीवर थांबतील. आऊ मस्त उकळायला लागलाय. खाली टच होतंय का नाही ते चेक करायला मी झाकण उघडलंय. आणि बघा याचंच हे मटणाचंच पाणी बघा, ह्या मटणाच्या पाण्यामध्येच हे मटण शिजतंय. ये देखिए चाप, इसको देख के आता होगा वेजिटेरियन के दिमाग में ताप. जय नॉन वेजिटेरियन बाबा की. थोड्याच वेळात कसं मस्त मस्त मटण जे आहे ना रोस्ट झालंय. बापरे इथंच एवढी ऊब मिळते, कसं झालाय कोळसा. हे ना आपल्याला सतत उलट पालट उलट पालट आ सलट करावं लागेल, <laughs> नाहीतर काय होईल की हे जळण्याची शक्यता आहे. कोलसे ने तो तन बदन में आग लगा दी. असं मस्त बटर सोडा, एकच नंबर. असं मस्त लावा बघा. ये हे बटर कसं मस्त चरचर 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 करतंय. ते माझी जीभ पण अशी चरचर चरचर. कधी मी हे खाणार आहे बघ. खुशबू, क्या खुशबू, अरे बापरे बापरे बटर. काल एकादशी होती, मी कशी कशी एकादशी काढली. <laughs> हे बघा बुडबुडे, एक नंबर. आता हे काय करूया की आपण हे थोडं स्लो रोस्ट होऊन देऊया. ही जाळी साईडला घेऊया आणि एकदम कोळसा कमी करूया. याच्यावर आपण आता दुसरी गोष्ट कुक करूया. थोडंसं पाणी घालूया, कारण की थोडं पाणी आटलंय, एकदम जरासं.
हे चेक करूया, चेक करूया झालंय का. आ, हा मटणाचा पीस हा बघूया टेस्ट करून. झाला, ऑलमोस्ट झालाय. बाकी राहिलेला तो कालवणामध्ये शिजवूया. साईडला घेऊया हे. तिसऱ्या रेसिपीसाठी मिरच्या लागतील बऱ्यापैकी. मिरच्या बारीक नाही चिरायच्या, पण उभ्या चिरायच्यात. मिरच्या पण तयार झाल्यात. टोमॅटो कांदा दोन्ही बारीक चिरायचं ह्या रेसिपीसाठी. जमत नाही बापरे, एवढं गरम आहे. अब इसमें हम तेल छोडेंगे, ढेर सारा तेल. हे बटर आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, बटर घातलं की थोडंसं मीठ कमी घाला. हे बघा मित्रांनो, हे आपण आहे ना साईडला घेतलंय हे मटन, रोस्टेड मटन जे आहे ना हे साईडला घेतलंय. आणि इथे जिथे मेन कोळसा होता ना तिथे आपण ही कढई ठेवली आहे. कढई पण आता तापायला लागली आहे. हे आता इथं हळूहळू कुक होत राहील, तोपर्यंत आपण ही तिसरी रेसिपी बनवून घेऊया. मिरच्या सर्वात आधी मिरच्या घालूया. मिरचीची जी टेस्ट आहे ना ती मस्त मिक्स व्हायला पाहिजे ऑइलमध्ये. कांदा कांदा थोडासा परतून, कांदा ना बघा ना परतल्यानंतर एकदम बारीक होऊन जातो, वाटतच नाही एवढा कांदा आपण कापलाय. आलं लसूण पेस्ट, हळद, माऊली गरम मसाला. हे बघा साधारण दोन टेबलस्पून माऊली गरम मसाला आणि हा स्पेशल माऊली काळा मसाला साधारण एक किलोसाठी हे चार चमचे पुरेसे आहेत. हे घातल्यानंतर बाकी दुसरं काही घालू नका तुम्ही, म्हणजे पेपर पावडर वगैरे सगळ्या गोष्टी. टोमॅटो घालूया. हा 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 काय मस्त सुगंध येतो ह्या मसाल्याचा, काळ्या मसाल्याचा. आणि त्यामध्ये कॉम्बिनेशन म्हटलं तर हे गरम मसाला, दोन्हीचं कॉम्बिनेशन जबरदस्त येत आहे. म्हणजे इतके दिवस कुकिंग केली, सुगंधही भरपूर आलाय, पण आज जो येतोय ना सुगंध खतरनाक. माऊली गरम मसाला, माऊली काळा मसाला. हे मटन हे थोडेसे बारीक पीसेस कट केलेत. हडकं आहे त्याच्यामध्ये बरं का, जास्त हडकं आहेत कारण की त्याशिवाय टेस्ट येणार नाही. काय म्हणा पण आहे ना सुगंध जो आहे ना तो अफलातून येतो. आता टेस्ट माहिती नाही, टेस्ट केल्याशिवाय कळणार नाही आपल्याला. ह्या मटणाच्या पाण्यातच म्हणजे अंगाच्या पाण्यातच हे शिजून देऊया, झाकून घेऊया. मग हे पाणी सोडेल. मसाला बघा किती मस्त लागला याला, काळा मसाला, माऊली काळा मसाला. हे झालं म्हणजे काढून घेऊया, हे परत ठेवून देऊया, चेक करून घेऊया एकदा, म्हणजे खाली लागतंय का नाही ते चेक करायला. वा, याने बघा किती पाणी सोडलंय. पाणी सोडल्यामुळे हे खाली लागलेलं नसावं. काय जबरदस्त दिसतंय, काय खुशबू येते बापरे. शिजून देऊया हे जरा, शिजलं की मग याला कोरडं करूया. विस्तो पेटूया थोडासा, जास्त नाही घालायचं तेल, ऑलरेडी तेल आहे त्याच्यामध्ये. भाजलेलं खोबरं कांद्याचं वाटण, वाटण थोडंसं परतून घ्या. आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट आणि वाटण मस्त परतलं. आता घालूया याच्यामध्ये माऊली काळा मसाला. हे पण एक किलो आहे, त्यामुळे साधारण चार टेबलस्पून. आणि हे घातल्यानंतर तुम्हाला मिरची पावडर वगैरे हे सगळं, धना पावडर किंवा ह्या सगळ्या गोष्टी ना कालवणामध्ये घालायची गरज नाही आहे, यात सगळं काही आहे. हे जळू नये ह्यामुळे आपण याच्यामध्ये ना सूप घालूया. रंग बघा किती मस्त आलाय, म्हणजे मसाल्याप्रमाणेच काळा मसाला, काळं कालवण. सूप सकट सोडूया. सगळे चाप आहेत बघा ना काय मस्त. ऑलमोस्ट नाईन्टी पर्सेंट हे शिजलेलेच आहेत, बाकी टेन पर्सेंट कालवणामध्ये शिजवूया. बघा किती मस्त मिक्स झालंय. पाणी घालूया थोडंसं, जास्त नाही थोडंसं. आता हे मस्तपैकी उकळून देऊया. हे चेक करू, हे सारखं सारखं आपल्याला चेक करावं लागतंय. हे सारखं हलवणं फार गरजेचं आहे, नाहीतर तुम्ही जर याला जास्त वेळ असंच ठेवलं ना तर सगळा मसाला जो आहे तो करपेल, खाली लागेल. मीठ घालूया.
जबरदस्त दिसतंय एकदम. आता टेस्ट केल्यावर कळेल. हे बघा, हे झालंय. कोथमीर थोडी घालूया. हे बघा, हे पण झालंय. झालं नाही, थोडंसं बाकी आहे. इझिली नाही तुटणार कारण की सुक्कं आहे. बॉइल्ड असतं तर तुटतं इझिली. हे बघा, बघा कसं दिसतं झालं. याला ना मस्तपैकी लिंबू पिळूया, थोडंसं आंबटपणा आणखीन आला ना खूप भारी वाटेल. होऊन देऊया अजून एक दहा पंधरा मिनटं. झालंय ऑलमोस्ट. हे बघा, कालवण पण झालंय, मस्तपैकी रेडी झालंय कालवण. हे पण उतरून घेऊया. फायनली हे बघा झालंय, रेडी आहे, फुल टू रेडी आहे. उतरून घेऊया हे आता, सावलीत घेऊया इथे. मस्तपैकी मसाला मिक्स करून घेऊया. काय जबरदस्त सुगंध येतोय बापरे मसाल्याचा. वाह, चाप बघा, ये चाप नाही चाप का बाप है. कालवण बघा, हा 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 हा. हे मस्तपैकी अशी चपाती घ्या आणि हे चापचा हा पीस तोडा बघा, काय इझिली तुटतो. हा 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 हा. नुसतं खायचं होतं पण काय आहे की गरम आहे, फार गरम आहे, त्यामुळे चपाती घेतली आहे ती लोणीवाली चपाती. बापरे, काय जबरदस्त टेस्ट आहे रे. इस खाने के बाद मैं मर भी गया तो भी कोई गम नहीं. माऊली मसाला, गरम मसाला आणि माऊली काळा मसाला, खतरनाक कॉम्बिनेशन आहे. काय बोलू ह्या टेस्टबद्दल ना, मला खरंच कालवणासोबत टेस्ट करूया. हम्म. म्हणजे अस्सल गावरान चव ज्याला म्हणतात ना ती ही टेस्ट आहे. इथे तुम्हाला त्यांचा फोन नंबर मिळेल, वेबसाईट मिळेल. वेबसाईटवर तुम्ही अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल तर वेबसाईटवरनं घेऊ शकताय. ह्या चपात्या ज्या आहे ना त्या लोणीच्या आहेत, त्यामुळे इतकं भारी लागतं अजूनच. एकच नंबर. नुसतं चाप टेस्ट करूया. इतके वेगवेगळे प्रकार बनवले आपण मटणाचे ना, एक से एक बडकर. म्हणजे हा पण आज वेगळा प्रकार होता माऊली काळ्या मसाल्यातला. पोट भरून जाईल तुमचं पण मन भरणार नाही इतकं तुम्ही खाऊ शकताय. राहत नाही ॲक्च्युली. मला आता दुसरी टेस्ट करायची आहे. ते सुक्कं जे बनवलं ते टेस्ट करायचं आहे. बोलता बोलता चपाती संपवली तरी मला कळलं नाही. मस्ट ट्राय, एकदा नक्की बनवून बनवून बघा तुम्ही माऊली काळ्या मसाल्यामध्ये मटण, खास करून मटण. हा मटणासाठीच तो मसाला त्यांनी मला सांगितलं होतं की फर्स्ट प्रेफरन्स मटणासाठीच आहे. हे काळं सुक्कं मटण, हाय हाय, ये है नल्लीवाला काला मटन. बघा किती इझिली तुटला आहे. याच्यामध्ये आपण वाटण वगैरे नाही घातलंय खोबऱ्याचं वगैरे, नुसता काळा मसाला आणि गरम मसाला माऊली. लय म्हणजे लय जबरदस्त लागतंय बापरे. आपण बनवलंय मेहनतीने ऑफकोर्स, पण मसाल्याचा जो टच आहे ना तो तुम्ही मागवा, मसाला मागवा आणि मी आज जी रेसिपी दाखवली तुम्हाला ती नक्की ट्राय करा. हे बघा किती किती इझिली निघतंय, हाडकापासून मांस इतकं इझिली निघतंय, म्हणजे किती मस्त शिजलं असेल. तोंडात टाकल्याबरोबर तुम्हाला त्याची टेस्ट जाणवल. पोट भरले पण मन भरलं नाही. <laughs> शब्द तर निघायला पाहिजे तोंडाबाहेर. चव आहे ना ती एकदम प्रॉपर अशी गावरान चव आहे एकदम, म्हणजे अफलातून अफलातून, म्हणजे एक दोनच शब्द आहेत माझ्याकडे अफलातून. म्हणजे आता मी याच्या व्यतिरिक्त आणखी काय बोलू हे मला कळत नाही, पण खूपच जबरदस्त आहे. चपातीसोबत खाऊन बघूया. सुकं खाताना ना कसं होतं ते थोडंसं ड्राय होतं ना, तर त्यामुळे तुम्ही लोणीच्या चपात्या, लोणी लावलेली चपाती हे असणं फारच गरजेचं आहे. यात काय करूया की आपण हे बार्बेक्यूमध्ये ना हा ब म्हणजे याच्यावर बरंच बऱ्यापैकी मटण आहे, हा घेऊया आणि ही नळकांडी घेऊया. रोस्टेड आहे, थोडंसं निबारच राहतं रोस्टेड, तुम्हाला माहिती आहे. हे बघा प्रॉपर जी भाजकी टेस्ट असते ना ती येते. भरपूर बटर लावलं होतं त्यामुळे हे थोडंसं असं सॉफ्ट राहिलंय, पण याला ती रोस्टेड जी टेस्ट असते ना कोळशाची ती मस्त येते एकदम जबरदस्त. चावण्यामध्ये जी मजा आहे ना, म्हणजे ती भाजकी टेस्ट असल्यामुळे ना, ती रोस्टेड टेस्ट असल्यामुळे ना ते हा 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 सारखं असं चावत राहावं चावत राहावं असं असं वाटतंय. आणि तोंडामध्ये ती टेस्ट आहे ना अशी मस्त अशी मिक्स होते, खूप भारी लागते. एक एक बाईट ती एन्जॉय कराल, म्हणजे जेवढं तुम्ही चावाल ना ती टेस्ट अशी बाहेर येते, ती रोस्टेड टेस्ट, भाजकी टेस्ट जी ना ती तुमच्या तोंडामध्ये अशी मस्तपैकी मिक्स होते, खूप जबरदस्त. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आणखीन एक गोष्ट, प्लीज आपलं फेसबुक पेज आहे, इंस्टाग्राम पेज आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. प्लीज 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 ते ते सुद्धा पेज आपलं फॉलो करा. Thanks a lot. इतकी सिम्पल रेसिपी आहे ना ती चिकनाची, चिकनाची चिकनची. हे बघा, माशा आणि किडे हकलण्यासाठी मी लाकडाचा हात लावला आहे. चक्कर आले, हवा हवा मारून मारून. टेस्ट करून बघूया झालाय. ओके, शूट को शुर. हे झाड कुठून आलं? प्लस तुम्ही जर काही हेल्प करू शकलात शकलात काय बोलतो, बंद कर जरा. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओचे स्पॉन्सर या मसाल्यामध्ये बावीस प्रकारचे मसाले आहेत, ते मी तुम्हाला वाचून सांगतो. मोबाईल कुठे?